आज आपण एका अशा दुर्दैवी घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने अवघ्या महाराष्ट्राला शोकसागरात बुडवलं आहे. Baramati मध्ये झालेल्या भीषण विमान अपघातात आपण राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह एका ध्येयवेड्या आणि अत्यंत हुशार महिला वैमानिकाला सुद्धा गमावलं आहे. त्या म्हणजे CaptainShambhaviPathak. वयाच्या अवघ्या 25-26 वर्षाच्या वयात आभाळाला गवसणी घालण्याचं स्वप्न पाहणाऱ्या शांभवी यांचा प्रवास जितका प्रेरणादायी होता तितकाच त्यांचा शेवट चटका लावून जाणारा ठरला. याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. Shambhavi Pathak या केवळ एक सहपायलट नव्हत्या, तर त्या एक अत्यंत प्रशिक्षित आणि अनुभवी वैमानिक होत्या. त्यांचे प्राथमिक शिक्षण मुंबईत झालं आणि त्यांचे वडील सैन्य दलात अधिकारी म्हणून देशसेवा करत होते. वडिलांकडून मिळालेला शिस्तीचा आणि ध्येयाचा वारसा घेऊनच शांभवी यांनी एव्हिएशन क्षेत्रात आपलं पहिलं पाऊल ठेवलं. 2018-19मध्ये त्यांनी New Zealand international commercial pilot अकॅडमीमधून एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स पूर्ण केला आणि तिथूनच त्यांच्या वैमानिक होण्याच्या प्रवासाला खरी गती मिळाली. त्यांचं शिक्षण केवळ प्रशिक्षणापुरतं मर्यादित नव्हतं. 2020 ते 2022 या काळात त्यांनी मुंबई विद्यापीठातून एरोनॉटिक्स, एव्हिएशन, एरोस्पेस सायन्स आणि टेक्नॉलॉजीमध्ये BScची पदवी संपादन केली. अभ्यासात अत्यंत हुशार असलेल्या शांभवी यांनी पदवी मिळवण्यासोबतच वैमानिक म्हणून लागणारे सर्व तांत्रिक कौशल्य आत्मसात केलं. मार्च 2022मध्ये त्यांना स्पाइसजेटकडून एव्हिएशन सिक्युरिटीचा परवाना मिळाला होता. तसंच त्यांनी जेट ओरिएंटेशन ट्रेनिंगद्वारे A320 यासारख्या प्रगत विमानांचं प्रशिक्षणसुद्धा पूर्ण केलं. Ajit Pawar यांच्या प्रवासादरम्यान शांभवी या VSR venture private limited या कंपनीच्या माध्यमातून फर्स्ट ऑफिसर म्हणून आपली सेवा देत होत्या. त्यांना 1500 तासांचा फ्लाईट सेवांचा दांडगा अनुभव होता. त्यांच्यासोबत मुख्य पायलट म्हणून 16,000 तासांचा अनुभव असलेले कॅप्टन सुमित कपूर होते. इतका प्रचंड अनुभव गाठीशी असतानाही Baramati मध्ये लँडिंग करत असताना विमानाने हवेत गिरट्या घेतल्या आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. एका शेतात विमान कोसळलं आणि झालेल्या स्फोटात शांभवी यांच्यासह विमानातील पाचही जणांचा दुर्दैवी अंत झाला. Shambhavi Pathak यांच्या रूपाने महाराष्ट्राने एक जिद्दी मुलगी आणि देशाने एक तरुण वैमानिक गमावली आहे. ज्या वयात तरुण आपली करिअरची स्वप्न पाहत असतात त्या वयात शांभवी यांनी 1500 तास आकाशात झेप घेतली होती. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव आणि क्रू मेंबर पिंकी माळी यांच्यासोबतच शांभवी यांच्या जाण्याने एव्हिएशन क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. एका कर्तव्यदक्ष बापाच्या या धाडसी मुलीचा प्रवास असा अचानक संपेल अशी कोणीही कल्पना केली नव्हती. विमानाचा अनुभव आणि तांत्रिक ज्ञान असूनही काळाने घातलेला हा घाला सर्वांनाच विचार करायला लावणार आहे. Shambhavi Pathak यांच्या ध्येयवेड्या प्रवासाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला हा व्हिडिओ समर्पित आहे.